नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ टायटल पाहू शकता, कर्मचारी पेन्शन धारकांचा 18 महिने थकीत DA थकबाकी बाबत सरकारचे स्पष्टीकरण जाणून घ्या सविस्तर. सरकारी कर्मचारी पेन्शन धारकांचा 18 महिने थकीत महागाई भत्ताबाबत सरकारकडून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. 18 महिने DA थकबाकी. कोरोना महामारीच्या काळामध्ये सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांच्या DA वाढमध्ये कपात करण्यात आलेली होती. सदर DA वाढ नंतर लागू करण्यात आलेली नाही. केंद्रीय कर्मचारी परिषदची सरकारमार्फत आयोजित बैठक सदर विषयावर चर्चा झाली. सदर बैठकीत कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांसोबत 18 महिने थकबाकी DA बाबत प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. यावर केंद्र सरकारकडून स्पष्टीकरणे देण्यात आलेले आहेत. 18 महिने थकीत DA का मिळावा? कोरोना काळामध्ये फ्रंटलाईनवर कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे कर्तव्य बजावले आहे. त्यामुळे त्यांना सदर 18 महिने मार्च 2020 ते जून 2021 या काळातील DA थकबाकी मिळणे आवश्यक असल्याची बाब कर्मचाऱ्यांकडून नमूद करण्यात आलेली होती. 18 महिने DA थकबाकीबाबत सरकारचे स्पष्टीकरण. सरकारकडून यापूर्वी स्पष्ट केल्याप्रमाणे 18 महिने DA थकबाकी देण्यास नकार देण्यात आला आहे. यावर अधिक स्पष्टीकरण देताना सांगितले की कोरोना काळामध्ये सरकारची आर्थिक स्थिती अधिकच बिकट होती, तर उपलब्ध निधी हा कोरोना महामारी निर्मूलन करिता वापरण्यात आला. यामुळे कर्मचाऱ्यांना 18 महिने DA थकबाकी देणे शक्य होणार नसल्याचे स्पष्टीकरण देण्यात आले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.